मित्रांनो, यायचं होतं पण ते झालं नाही. तर पुढच्या लाईव्हमध्ये येऊ पुन्हा, ग्रुपने लाईव्ह. तर हॅलो मित्रांनो, आपल्या लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. बघत असाल थोडा थोडा पाऊस यायला लागलेला आहे इकडे. सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये बरं का सगळ्यांचं. तर असं ठेवून देतो मी इथे एका जागा मोबाईल. ते मित्र आहे तिकडं, पण ते दादा लय बडबड करतं ते आल्यावर. पिशवी अशी. तर या कोणीतरी लाईव्हला. थांबा एक मिनिट, मी पिशवीवर मोबाईल ठेवतो असा. असं ठेवलेलं बरोबर, पाणी पडायचं नाही त्याच्यावरती. तर सध्या इकडं कुणी नाही मित्रांनो, एकटाच आहे मी. एक व्हिडिओ अपलोड होतोय, त्याला काय नीट चला ना, रेंज आहे ना चांगली. हॅलो गायज, कोणीतरी या लाईव्ह मध्ये मित्रांनो पट्ट दिशेने. हा एक जण तर आला आता. तर हाय मित्रांनो, हे बघत असाल छत्री घेऊन इकडे बसलोय मी. पाऊस येतोय हळूहळू, जोरात येत नाही, थोडा थोडाच येतोय. ते तिकडे मगाशी लाईव्हला आलतो तेव्हा तिकडे नेट प्रॉब्लेम होता. आता इकडे हाय मित्रांनो, कोणीतरी लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हाला कसा वाटतं व्हिडिओ इकडे बघा मी आता, आणि थोडा थोडा पाऊस येतोय. हे बघा इकडं रान आहे सगळं हे, आणि रानात बसलेलो आहे मी सध्या आता.
कसा वाटतो व्हिडिओ? आपल्या व्हिडिओला लाईक करा कोणीतरी मित्रांनो आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. कोणी 2 दिवस झालं कोणी सबस्क्राईब केलेलं नाही, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. लगेच लाईक जाते, कोणीतरी लाईक करा यार प्लीज. कोणीतरी करा लाईक, करा करा लाईक कोणीतरी. हॅलो मित्रांनो, कोणीतरी लाईक करा पटपट. हाय गाईज, कोणीतरी का, अरे यार कोणीच <laughs> लाईक करत नाहीत. 32 जण आलते, त्यातले 3 जण राहिले, तर 29 जण गेले, तरी पण एकाने पण लाईव्हला लाईक केलं नाही. कोणीतरी करा व्हिडिओला लाईक मित्रांनो, असं नका करू, कोणीतरी लाईक करा, कमेंट करा काहीतरी. हॅलो, कोणीतरी लाईक करा, कमेंट करा, काहीतरी करा मित्रांनो. हाय. हळूहळू थोडा थोडा पाऊस चालू झालेला आहे इकडं आता सध्याला, त्यासाठी म्हणलं थोडंसं लाईव्ह घ्यावा. इथं रेंज थोडीशी आहे थोडीशी. आता 5 वाजल्यात संध्याकाळच्या, ठीक 5 वाजलेल्या आहेत. थोड्या वेळाने जायचं आहे, 6 वाजता घरी जायचं आहे. तरी पण म्हणलं थोडंसं लाईव्ह घ्यावा, तुम्ही तर कोणीच लाईक करेना. करा कोणीतरी लाईक करा, लाईक करा पटपट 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 लाईक करा मित्रांनो, करा प्लीज प्लीज. करत राहा लाईक, कमेंट करा कुठून बघत आहात, कुठून तुम्ही व्हिडिओ बघत आहात मित्रांनो. हाय, कोणीतरी करा कमेंट, कमेंट करा, कमेंट, लाईक करा. हॅलो, करा कोणीतरी कमेंट, लाईव्ह करा, लाईक लाईव्हला. आपलं लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. ओके ओके, धन्यवाद. अजून लाईक करा कोणीतरी, करा लाईक पटपट. 10 लाईक झाल्या पाहिजेत आज आपल्या मित्रांनो. काल 7 झालत्या, परवा दिवशी 7 झालत्या. काल आपलं परवा दिवशी मी आलो नव्हतो. सर्वांचं स्वागत आहे एका लाईव्ह व्हिडिओमध्ये. कोणीतरी लाईक करा मित्रांनो, 10 लाईक झाल्या पाहिजे आपल्या. काल लाईव्ह आलो नाही कारण काल मी दुसरीकडे गेलतो, तिथं नेट चालत नव्हतं, त्यामुळं आता नेट चालतं इकडं मित्रांनो. मी बसलेलो एकदम उकडीवरती बसलेलो आहे, तुम्ही बघत असाल इकडं सगळं डोंगर आहे. आता पाऊस येतोय थोडा थोडा, आणि मी वरती आलेलो आहे इकडं. तुम्ही हाय हे गाईज, लाईक करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो कोणीतरी. वा वा, धन्यवाद धन्यवाद. अजून करा, 10 लाईक झाल्या पाहिजेत पटपट. हाय गाईज, पटापटा करा 10 लाईक. 2 लाईक झाल्या. करा करा, कुठून बघत आहात कमेंट करा मित्रांनो. हॅलो गाईज, करा करा पटकन लाईक करा. हॅलो, ज्यांनी केले त्यांना धन्यवाद मित्रांनो. जे आहेत त्यांनी करा पटकन लाईक, कमेंट पण करा कुठून बघत आहात व्हिडिओ. <coughs> हॅलो मित्रांनो, करा कमेंट पटपट. हाय, पटपट लाईक करा, लाईक करत चला, टप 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 पटापटा. हॅलो, पटापटा करा लाईक यार. एक तर लाईक करायची, एक लाईक करा पटकन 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 लाईक करत चला. आपल्याला चांगले चांगले व्हिडिओ बनवायचे आहेत, शॉर्ट व्हिडिओ. पुन्हा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Hello guys, hello YouTube family, सर्व फॅमिलीला माझ्या मनापासून सर्वांचं स्वागत आहे. अजय हाय हाय दादा. जया, कुठून बघत आहात तुम्ही? हाय, आपल्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. हे जर टावेल खाली ठेवतो इथं. कुठून बघत आहात तुम्ही ताई? अदमगिरे अदमगिरे, धन्यवाद धन्यवाद. करा लाईक पटपट, 10 लाईक झाल्या पाहिजेत आपल्या. हाय मित्रांनो, पुणे, धन्यवाद. पुण्याहून बघता का ताई? धन्यवाद धन्यवाद. तर मी इकडून बीडमधून आहे मित्रांनो. हे बघत असाल, बीडमध्ये पाटोदा तालुका आहे, आपलं गाव रोहतवाडी आहे. आणि इकडं मी रानात आलेलो आहे गुरं घेऊन, तर इकडं बसलेलो होतो इथं, म्हणलं लाईव्ह यावा. तर सर्वांनी आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, कुठून बघत आहात, काय चाललंय सर्वांचं, बरं आहे ना एकदम मस्त यूट्यूब फॅमिलीचं. तर लाईक करा पटपट लाईक करा, 10 लाईक झाल्या पाहिजेत आज मित्रांनो आपल्या. त्या दिवशी 7 झाल्या, त्या आज 10 लाईक झाल्याशिवाय बंद करायचं नाही लाईव्ह. तर पटपट करा मित्रांनो, मला पण घरी जायचं आहे. हॅलो गाईज, करा करा पटकन. 9 जण लाईव्हला आहे, त्यातले 5 जण तरी करा. 3 झालेले आहेत म्हणजे 5 आणि 3 8 होऊन जातील. करा पटपट पटपट करा लाईव्हला comment. Hello hello YouTube families, करा पटपट लाईव्हला लाईक करा पटकन. हॅलो, हॅलो गाईज, करा करा पटकन. आता तिघच जण राहिलेले, तुम्ही तरी करा एकदम मस्त. लाईक करा, कमेंट करा, कुठून बघत आहात. हे बघा मित्रांनो, जसं पाणी पडलंय मोबाईलवरती, ते पुसलं आता सध्या. थोडासा पाणी पडलं होतं सकाळी थोडंसं स्क्रीनवर. सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तुम्ही लाईक केलं नाही, थोडंसं कसं तरी वाटलं मित्रांनो. आपल्या जवळपास 40 जण आलते लाईव्हला. 40 जणातल्या तिघा जणांनीच केलं. हाय हे गाईज, करा लाईक, लाईक करा, like please, like is video माझा. माझ्या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, करा पटपट लाईक. आपल्या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. हॅलो हॅलो गाईज, आवाज येतोय ना माझा तुमच्यापर्यंत? करा पटकन लाईव्हला लाईक. पटपट करत चला चला, असं नको ना हो. हाय मित्रांनो, हे लाईव्हचं हे झालं थोडंसं कट झालं, त्यामुळं रेंज प्रॉब्लेम, नेटचा प्रॉब्लेम आहे मित्रांनो. अरे बापरे, नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळं थोडासा अडचण आली मित्रांनो. तर हॅलो गाईज, नेट चलत नाही, एकदम स्लो चालतंय मित्रांनो. नेट आपल्याला त्यामुळं स्लो चालायला लागलेलं आहे इथे. उद्या लाईक करा, कमेंट करा, कुठून बघत आहात. एकच ऑडियन्स बघतोय आपला व्हिडिओ. हे पावसामुळे थोडंसं नेटचा प्रॉब्लेम यायला लागलेला आहे मित्रांनो. करा करा पटकन. हॅलो गाईज, करा पटकन आपल्या व्हिडिओला लाईक. 5 तरी झाले पाहिजेत आज कमीच कम से कम. जाऊ द्या 10 जाऊ द्या तिकडे, पण 5 तरी लाईक झाल्या पाहिजेत. हॅलो गाईज, करा करा पटकन लाईक करा. हॅलो, मित्रांनो, आपल्याला भरपूर चांगले चांगले व्हिडिओ बनवायचे आहेत, त्यामुळं लाईक करून ठेवा आणि सबस्क्राईब पण करा आपल्या चॅनलला. सबस्क्राईब करून ठेवा. हेलो गाइस, ये देख सकते हो आप इधर का नज़ारा कैसा है. अभी थोड़ी थोड़ी बारिश आने लगी है. बारिश के कारण हमारा नेट भी स्लो चल रहा है, नेट भी ख़त्म हो गया है. तो लाईक करो यार, प्लीज़ सपोर्ट करो मस्त. तर तुम्हाला मित्रांनो मी हरण दाखवतो. हरण ते पलीकडच्या डोंगरावर येतं. हे बघू शकता तुम्ही हरण, इथं दोन तीन हरण चरतायत. चार पाच आहेत, पाच. हे बघू शकता, इकडं आपल्याकडेच बघतात ते. खूप दूर आहेत म्हणून आपल्याला दिसत नाही त्याच्यातून. झूमिंग कॅमेरा, हे बघा किती जवळ ते असल्याने दिसतात. एकदम ते मुंग्या हल्ल्यावानी होत्यात. इकडून बघा ही झाडी, ही पवनचक्की दिसत असेल तुम्हाला, किती जवळ असल्याने दिसते ही, पण ही खूप दूर आहे मित्रांनो. होय ग. 103, 104, 105, 106, 107, 108, 109, 110, 111, 112, 113, 114, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80.
81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 200, 201, 202, 203. मित्रांनो, एक आपला व्हिडिओ लाईव्ह अपलोड होत आहे, 2 GBचा आहे कमसे कम. तर सकाळ धरून त्यांनी 3 GB net खाल्लेलं आहे. 5G आहे म्हणून तरी बरं आहे. तर एक व्हिडिओला अपलोड होत आहे, लाईक करा. तर आता झालेला असेल 222. बघा मित्रांनो, 225, 226, 227, 228, 229, 230, 231, 232, 233, 234, 235, 236, 237, 238, 239, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 50, 59, 60, 61, 65, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 81, 83, 84, 85, 87, 88, 89, 95, 96, 97, 98, 99, 300. Net चांगल्या स्पीडने चालतं आहे, म्हणजे थोडं थोडं चांगलं चालतं आहे. आता जवळपास 350च्या आसपास गेला असेल. 21, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 3.5 GB झालं आहे, तरी आपला व्हिडिओ अजून अपलोड झालेला नाही आहे मित्रांनो. तर तुम्ही लाईव्हला कमेंट करत नाहीत, लाईक करत नाहीत. काहीतरी कमेंट करा, लाईक करा. कुठून बघत आहात, कुठून नाही, काहीच करत नाहीत यार. कसं चालायचं मग असं म्हणणं. काय निरफुड्या आलास होय.
तू लाईव्ह आला म्हणून.
तुला कधी पण बघायला मिळेल व्हिडिओ. बघ, एक पुण्याहून <laughs> ये बहुत आदमी गरीब है, गरीब आदमी को मारो.
हाय गाईज.
मग असे 40 जण लाईव्ह आलते. किती?
आता कोणीच नाही.
येते जाते त्याचं काय.
कुठले होते 40 जण? कोण ते बदतमीज आदमी? कुणाला खाऊन होतं? कोणते 40 जण होते?
अरे व्हिडिओ किती 2 GBचा आहे का जाईनाच. ए, ओय, करा.
लय बोलतो नको.
कार्टून लावायचं बरं का. कार्टूनचा व्हिडिओ बनायचे. एकाला 35 कोटीवर गेला, 35.
कसला?
तसला भोले बाबाचा केलता एक त्यांनी, ते कोबीचा भोले बाबा केलता, कोबी त्याचा.
बघ ती लंबा कॅप्टन गेली मगा नऊ वरच गेली ती.
ती केलती का? पेरी गेली का? आहे.
ती आली काय?
आमच्या तर जातेत का काय काय किंवा बघू ते कोण कोण आउट झालंय.
हिने घेतला दोन्ही गट.
कोण आहे ती? सोफिया डिवाइस तिथं आहे का नाही काय माहिती. अवघड झालं आपलं, गेले ते बी 35. ते नीट काय चला ना नीट. बाय मित्रांनो, आता जाऊ द्या, मी जातो.